नमस्कार, मी आपली गिरीशा पाटील. हे आमचे गुरु श्री नागय्या स्वामी. हे आमचे गुरु आहेत, पण हे आमच्या आजोबाचे जवळचे मित्र. यांच्या आयुष्यात आपल्याला न विश्वास ठेवणाऱ्या गोष्टी घडल्या आहेत, ते आपण इथे ऐकूया. आप्पा, तुम्ही तुमच्या आयुष्यात घडलेल्या गोष्टी सांगा.
नमस्कार, मी नागय्या स्वामी, राहणार एकुरगा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. आता तुमचं विचारणं जी काही आहे, काही मनातले संशय. मग आता माझा मूळ व्यवसाय आहे इलेक्ट्रिक रिवाइंडिंगचा. दुसरी गोष्ट, पूजा अर्चा करणं, पोथी पुराण ह्या विषयामध्ये आम्ही राहतो. आता सहज आमच्या जीवनामध्ये काही घडलेला किस्सा तुम्ही विचारता, आम्ही त्याचं निवेदन करतो. जरा लक्षपूर्वक ऐका आणि यावर काय संशय तुम्हाला जर काही कळाला तर ते सोडवण्याचा प्रयत्न आपण करू. कारण 1980 ते 82च्या दरम्यान घडलेला एक किस्सा, आपल्यापासून जवळ असणारं एक नाईचाकूर नावाचं गाव. त्या नाईचाकूर गावाचं नाव कशावरून, तर नाई म्हणजे कुत्र्याला म्हणतात आणि त्या कुत्र्याच्या नावावरून नाईचाकूर हे गाव प्रसिद्ध झालेलं आहे. तर त्या ठिकाणी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आमचा एक मित्र बालाजीला जाऊन आला. बालाजीला जाऊन आल्यानंतर त्या ठिकाणी त्याला पूजा अर्चा करायची होती, सत्यनारायण करावं. मग आता आम्ही पूजा अर्चा करत असल्यामुळं त्यांनी आम्हाला पाचारण केलं, बाबा या तुम्ही तुमच्या हातानं पूजा करा. एवढं म्हटल्यामुळं ठीक आहे म्हटलं, आम्ही जावं. उन्हाळ्याचे दिवस, मार्च एप्रिल महिना असावा. त्या एप्रिल महिन्यामध्ये मी त्या ठिकाणी जाऊन पोहोचलो, पूजा अर्चा केली. पूजा अर्चेनंतर त्या ठिकाणी पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला होता, जेवण झालं. आता जेवणानंतर टायमिंग झाला होता 12 वाजण्याचा दुपारचा. सहज मनात विचार आला, आपलं सर्व गाव दररोज आपण या ठिकाणी राहत असल्यामुळं मित्रत्वामध्ये आलेलं आहे, मित्र लोकांची दोस्त लोकांची भेट घ्यावं म्हणून सहज खाली एक 400-500 फूट अंतरावर कुत्रोबाचं एक मंदिर आहे. त्या मंदिरच्या दिशेनं जात असताना मंदिरला लागून अलीकडच्या भागामध्ये एक हनुमंत पवार नावाचा नाईचाकूरचा व्यक्ती, चांगला श्रीमंत आहे. पश्चिमेकडे दरवाजा करून त्यांनी एक चिरबंदी वाडा बांधलेला आहे आणि त्या वाड्यामध्ये पाहायला सुंदर वाडा. त्या वाड्यामध्ये तिघंजण बसलेले आहेत. मी रस्त्यानं पडून जात असताना त्या तिघांनी मला पाहिलं. त्यामध्ये एक रुक्मांगद पवार, त्यानंतर रमेश पवार, हे दोन. आता तिसऱ्या व्यक्तीचं नाव मला माहिती नाही, पण ते बसलेले होते. सतरंजी अंतरली होती ढेळजामध्ये. त्या सतरंजीवर साईडला तकवे टाकून हे तिघं तकव्याला बसलेले होते. पान, सुपारी, तंबाखू सगळी त्या सतरंजीवर टाकलेली होती. मला पाहिल्यानंतर या आप्पा या आप्पा हाक मारले. आता जवळचे मित्र म्हणून मी ठीक आहे म्हणून मध्ये गेलो. गेल्यानंतर डेळजत बसा म्हणून तकव्या दिली. तकव्याला बसलो मी. पान खा, सुपारी खा, सगळं आम्ही त्यांच्याबरोबर त्यांचा पाहुणचार घेतला. एवढ्यामध्ये रमेश पवार, त्या रमेश पवारनं तिसऱ्या व्यक्तीला सांगितलं, आप्पा आलेत, जा पत्त्याचा डाव घेऊन ये, आपण थोडा वेळ करमणूक करू, म्हणून त्याला पाठवून दिला. तो व्यक्ती पत्त्याचा डाव आणण्यासाठी निघून गेला आणि गेल्यानंतर त्यावेळेला पुरणपोळीचा जेवणाचा प्रसंग असल्यामुळं त्या ठिकाणी बसल्या जागेत गुंगवायला सुरुवात झाली. झोप येऊ लागली मला आणि एवढ्या डोळे झापू लागलेत. त्यावेळेला हे दोघं असणारे, कारण पहिला एक निघून गेला होता, राहिलेले दोघं, त्यावेळेला ते दोघं केव्हा गेले मला माहिती नाही. झोप लागलेली आहे, मी असा सरळ उताना झोपलेला आहे. त्यावेळेला झोपल्यानंतर काही वेळ निघून गेला, एक 10-15 मिनिटं गेला असतील. एवढ्यामध्ये माझ्या छातीवर एक कुणीतरी बसल्यासारखा मला भास होऊ लागला. दोन्ही हात दोन्ही दंडावर ठेवलेली आहेत आणि माझ्या छातीवर माणूस बसलेला होता. मग त्या माणूस बसल्यानंतर त्या ठिकाणी धाप वाढू लागली, श्वास कोंडू लागला आणि मग डोळे उघडून पाहतोय मी. पाहिल्यानंतर कुणीच दिसायला तयार नाही, कुणीच नाही त्यावेळेला. इकडं बघ तिकडं बघ बघायला सुरुवात केलं, पण कुणी दिसायला तयार नाही. धाप तर वाढू लागलेली आहे. आता उठावं हा विचार करून मी आडंग होण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेला कमरेपासून खाली फिरत होतं, पण पोटापासून हा भाग फिरू देत नव्हता. तसाच मी त्या ठिकाणी हात उचलाय गेलं, कोपरापासून हात उचलत होते, दंड उचलू देत नव्हते. असा प्रसंग मला प्रत्यक्षात घडलेला. मग यानंतर आता या गोष्टी काय विचार माझ्या मनामध्ये येऊ लागला, आता इथं काय करावं, माणूस तर दिसत नाही, मला उठता तर येत नाही, असं का होऊ लागलं, का घडू लागलं, म्हणून इकडे तिकडे कानोसा घेत असताना डेळजच्या पाठीमागून काही बायकांचा आवाज बोलल्याला आणि त्यांच्या बांगड्या वाजू लागलेला आवाज येऊ लागला. ही आवाज येत असताना मग आता तिथं गलकाई करायला येणार मला, कावळी करायला येणार, कोणीच माणूस तर नाही, बायकांचा तर आवाज येतो, काय करावं, मनात एवढं संशय भरला की आता याच्यासाठी काय करावं. काही वेळ विचार केल्यानंतर त्या ठिकाणी माझ्या स्मरणामध्ये एक विषय आला, नवनाथाचे नाव आपण घ्यावं, कारण नवनाथापासून भूतबाधा नाहीशी होते. मला संशय आला ही भूताटकी काहीतरी असावं, म्हणून त्या नवनाथाचे नावं घ्यायला सुरुवात केली. मी घड्याळाकडे पाहिलं, 1 वाजलेले होते दुपारचे. 1 नंतर 1:45 वाजेपर्यंत अखंड त्या नवनाथाचे नामच जप करत होतो. आणि नाम जप करत असताना हळूहळू हळू माझ्या छातीवरलं वजन कमी झालं. कमी झाल्यानंतर पुन्हा उठून बसलो. पान सुपारी होती ती माझ्याजवळ त्या बटव्यामध्ये सगळी भरली आणि तिथून तडक त्या मंदिरकडे दोस्त मित्राला भेटायला जायचं दिलं सोडून परत ज्या घरात माझं जेवण झालं होतं त्याच्याकडं परत आलो आणि त्याला विचारलं, बाबा ही वाडा कुणाचा आहे? त्यानं म्हटलं काय घडलंय? मी म्हटलं अगोदर मला सांग काय झाले ते नंतर सांगतो मी. हे वाडा कुणाचा आहे? त्यानं म्हटलं हनुमंत पवार नावाचा व्यक्ती आहे, त्याचा वाडा आहे. मी म्हटलं त्या वाड्यामध्ये कोण राहते, घरामध्ये कोण राहतंय का? त्यानं म्हटलं कोणीच नाही, पडका वाडा आहे, समोरच्या ढेळजात तेवढ्या चांगल्या आहेत, शाबूत आहेत. मी म्हटलं यार प्रत्यक्ष बायकांचा आवाज मी ऐकला, बांगड्या वाजू लागलेला आवाज ऐकला, गुणगुण बोललेला ऐकला, आणि कोण राहत नाही असं कसं तुम्ही म्हणता? एवढं म्हटल्याबरोबर त्या व्यक्तीनं माझ्या हाताला पकडलं, वडत त्या ठिकाणी नेला परत मला त्याच वाड्यामध्ये. मागं ढेळजेच्या नेऊन दाखवला वाड्यात, तर त्या ठिकाणी संपूर्ण वाडा मागलचा मधल्या खोल्या वगैरे सगळ्या पडलेल्या आहेत, त्यामध्ये आसरा कसलाच नव्हता आणि मोठमोठं गवत वापलेलं आहे, जे जवळजवळ 5-7 फूट उंचीचं गवत वाळून उभं राहिलेलं प्रत्यक्ष मला दाखवलं. मग आता हे घटना अशी घडून गेली, हिचं कारण काय मलाही काही कळेना असं. बरं, वेळ कोणती आहे? वेळ आहे दुपारची. रात्री स्वप्नामध्ये जर पडलं तर विचारांती काही स्वप्न पडू शकतात, पण इथं विचार नाही, कसली गोष्ट घडलेली नाही, रात्रीची वेळ नव्ह, दिवसाची वेळ आहे. मग अशा गोष्टी जीवनामध्ये घडतात. असे बरेच किस्से जीवनामध्ये मला जवळजवळ 4 प्रसंगामध्ये असे प्रसंग घडून आलेले आहेत.
तुम्ही त्या वाड्यात जातेस तुम्हाला ते तीन तुमचे मित्र बोलवले, त्यावेळेस तिथे सतरंजी, तकिया, बिडी, सुपारी होती. तुम्ही नंतर गेल्यावर ती होती का?
त्यावेळेला ज्यावेळेस मित्रांनी माघारी घेऊन गेलं मला, कुणीच त्या वाड्यामध्ये राहत नाही, चला दाखवतो म्हणून ज्या वेळेला घेऊन गेलं त्यावेळेला आम्ही पाहिलं तिथं सतरंजी नव्हती, पान सुपारी तर मी अगोदरच खिशामध्ये घातली होती. आता मागं वाड्यामध्ये नेऊन ज्या वेळेला दाखवला त्यावेळेला तिथं कुणीच नव्हतं, बाया नव्हत्या, कुणी नव्हत्या.
ही पाहिल्यानंतर पुन्हा त्या दिवशी गावाकडं परत आलो. एक दोन दिवस पान सुपारी जवळची पार केली आणि पुन्हा त्या ठिकाणी ज्यावेळेस मी गेलो, कारण दररोजचा तिथं मोटरीचा व्यवसाय रिवाइंडिंगचा असल्यामुळं शेतकरी वाट पाहत होते, जावंच लागत होतं मला. गेलो. गेल्यानंतर पहिल्या प्रथम मी काय केलं, या दोघांची तिघांची भेट घेतली. त्या तिघाच्या भेटीमध्ये एक जण भेटला नाही, अनोळखी असणारा. दोन मात्र, एक अंगद पवार आणि दुसरा रमेश पवार. दोघालाही जाऊन भेटले मी. रमेश पवारला म्हणलं, मला तुम्ही त्या ढेळजमध्ये बोलवलं, या आप्पा म्हणल्यानंतर तुमच्यामुळं मी तिथं आलो, मग मला त्या ठिकाणी सोडून तुम्ही निघून कसं गेलात? मला उठवावं, जागा करावं का नाही? हे न करता तुम्ही कसं गेलो? तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं, नाही आप्पा, तुमचा काहीतरी गैरसमज आहे आणि मी लातूरला आडतीवर गेलो होतो, काल दिवसभर आडतीवर होतो, काही तारीख पावती हे तुमच्या समोर आहे बघा म्हणला. खिशातून काढून मला पावती दाखवली त्यांनी त्या तारखेची, कारण तो त्या ठिकाणी होता. तर तिथून दुसऱ्याला विचारावं म्हणून अंगद पवारकडे मी गेलो. त्यावेळेला त्यांनीही दाखवला की माझ्या लेकराला बरं वाटत नव्हतं, मी दवाखान्याला घेऊन गेलो होतो, असा रिपोर्ट त्यांनी मला दाखवला. आता यानंतर पुढं काय करायचं मलाही काही कळेन असं झालं, मला का घडलं असं हेही कळेन असं झालं. पण आता त्या संशयापोटी मी गावाकडे निघून आलो. मग असे काही जीवनामध्ये बरेचशा वेळेला काही घटना घडू लागलेली आहेत. मग आता या गोष्टी खऱ्या खोट्या कुणाला विचारावं, कसं करावं, काही मनामध्ये संशय असे आणि येऊन जातात, पण या संशयाचं निरसन होत नाही.
काही किस्से ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद. मी आपली गिरीशा पाटील.